नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. मग तीही जे जे करावे ते मजची पडिले आघवे, जैसी अजात पक्षांचे निजीवे पक्षिणी जिये. ज्ञानेश्वरीतील अध्याय नववा, ओवी क्रमांक तीनशे एकोणचाळीस. भक्त आणि भक्ती याविषयी भगवद्गीतेमध्ये जे निरनिराळे विचार येतात त्यांची काही आगळी वेगळी वैशिष्ट्ये आहेत. त्यातलं एक वैशिष्ट्य भगवंत आणि भक्त या दोघात असणारं जे जवळीकीचे नातं वर्णन केलेलं आहे त्यात साठवलेलं आहे. संसारी माणसं देवाची पूजा करतात किंवा स्तोत्र वगैरे म्हणतात, ती भक्तीच आहे, पण ती अगदी प्राथमिक पातळीवरची आहे. संसार करताना ईश्वराचं स्मरण असावं, त्यामुळे जीवनाला काही वळण लागावं एवढाच हेतू त्यात असतो. काही विरळा माणसंच अशी असतात की जी आपलं मन सर्वस्वानं ईश्वराकडे लावण्याचा प्रयत्न करतात. तेच खरे ईश्वर प्राप्तीच्या दिशेने निघालेले यात्रेकरू होत. पण या मार्गावरची वाटचाल सोपी नाही, ती अतिशय कठीण आहे. हा केवळ तोंडानं बोलून किंवा मनानं संकल्प करून हाताला लागणारा विषय नाही. त्यासाठी मन ऐहिकातल्या साऱ्या भोगांपासून पूर्णपणे मागं फिरावं लागतं. एका ईश्वराविना बाकीच्या साऱ्या गोष्टी केवळ तुच्छ होऊन जाव्या लागतात. हे कसं घडायचं? पण भगवंत इथे आश्वासन देतात की जे मला सर्वस्वानं वाहिलेले आहेत त्यांचा सारा भार मी माझ्या शिरावर घेतो. योगक्षेमम वहाम्यहम हे शब्द आपणा सर्वांच्या कानावरून गेलेले आहेत, त्यांचा हा अर्थ आहे. तान्हमूल आणि त्याची आई हे उदाहरण ज्ञानदेवांनी घेतलं आहे. आपल्याला भूक लागलेली आहे किंवा तहान लागली आहे एवढं देखील त्या मुलाला कळत नसतं. त्याच्यासाठी सारं काही त्याची आईच त्या त्यावेळी करीत असते. भगवंत भक्ताची चिंता वाहतात ती या प्रकारे. त्यांच्या या वृत्तीचं वर्णन करताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, भक्तानं जे जे म्हणून करायला हवं ते ते सारं मीच त्याच्याकडून करवून घेतो. ज्याला अद्याप पंख फुटलेले नाहीत अशा आपल्या पिलाची सारी देखभाल पक्षिणी करत असते. त्याला पंख फुटेपर्यंतच्या काळातलं तिचं सारं जीवनच त्या पिलासाठी असतं. त्याप्रमाणे माझ्या भक्तांचा सारा भार मी घेत असतो. प्रत्यक्ष भगवंतच पाठीराखे होत असल्यामुळे भक्तांची वाटचाल सुलभ होऊन जाते असं ज्ञानदेवांना म्हणायचं आहे.